रोजगार मेळाव्यात 687 तरुणांना मिळाली जागेवर नोकरी. रविवार दिनांक 23 रोजी चांदवडमध्ये भाऊ चौधरी फाउंडेशन व शिवसेना युवा सेनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या उत्तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात सर्वात मोठा रोजगार मेळाव्यात 44 राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय कंपन्या सहभागी झाल्या होत्या. या मेळाव्यासाठी ऑनलाईन नोंदणी करण्याची संधी तरुणांना उपलब्ध करून दिली होती, ज्यात 1023 तरुणांनी नोंदणी करत प्रत्यक्ष मेळाव्यास 2,500 ते 3,000 तरुणांनी उपस्थिती दर्शवली. विशेषतः या मेळाव्यास तरुणींनी मोठा सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच 250 तरुणांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यातील 50 तरुणांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यानंतर दिवसभर आलेल्या तरुणांचे कागदपत्रे तपासणी, मुलाखती सुरू होत्या, ज्यात 687 तरुणांची नोकरीसाठी निवड करण्यात आली. उर्वरित तरुणांना जॉब कार्डचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवा सेनेचे अभिषेक चौधरी यांनी केले. सूत्रसंचलन प्राध्यापक डॉक्टर तुषार चांदवडकर यांनी तर आभार शांताराम ठाकरे यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर भाऊसाहेब चौधरी, माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल, संजय महाराज धोंडगे, कृउबा सभापती संजय जाधव, सुनील पाटील, राजेंद्र सोनवणे, भाऊलाल तांबडे, गिरीश लाड, विश्वासराव मोरे, देवा वाघ, फरहान खान, शांताराम ठाकरे, संदीप उगले, योगेश म्हस्के, नवनाथ निचित, निलेश ढगे, निलेश पाटील, राजाभाऊ पाटील, अस्मिता देशमाने, मंगला भास्कर, संगीता दवंगे, रोशनी कुंभारडे आदी मान्यवर उपस्थित होते.
याला सुद्धा मर्यादा ठेवली पाहिजे. मी एक दिवशी एका भाषणात बोललो होतो, मला जे व्हॉट्सअप कार्यक्रम चालला आहे ना, याला 25 रुपये रेट लावला पाहिजे. हे मेसेज टाकला की 25 रुपये टाकणारच नाही कोणी चुकीचे मेसेज, जे खरे आहे तेच टाकेल. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की हा मोबाईल वापरायचा कशा करता याची सुद्धा आपल्याला जर समज नसेल तर तरुणांनो, पुढच्या काळामध्ये फार वाईट दिवस येणार आहे, याचा विचार आपण करा. आमच्या काळामध्ये दहावीचे पोरं हे 6 फूट दिसायचे, पैलवान सारखे दिसायचे. आता दहावीचं पोट्ट 12ला जातं, असं वाटतं की हे पाचवीचं पोट्ट आहे. शरीराने बी वाढलं नाही, बुद्धीनेही वाढलं नाही. अशा परिस्थितीने हे जर काम चालत असेल तर याचा विचार करण्याची अत्यावश्यक गरज आहे. कबड्डी गेली, खो खो गेला, सगळं काही गेलं, आता काही राहिलं नाही. खो खो नाही, कबड्डी नाही, विट्टी दांडू नाही, काय नाही. आता घरी घरी मोबाईलमध्ये क्रिकेट पाहतात, घरी घरी काय ते नवीन एक खेळ आला, ते रमी खेळतात. हे आपलं काम आहे का तरुणांनो? सैन्याच्या सैनिकाकडे बघा, त्याची बायको इकडे, त्याची मुलं इकडे, त्याचे आई वडील तिकडे आहे आणि तो देशाच्या सीमेवर आपलं रक्षण करतोय. त्याच्यापेक्षा तर तुम्हाला चांगली नोकरी मिळणार आहे, याचा विचार आपण करा. आणि मला तरी असं वाटतं आजच्या या मेळाव्यामध्ये
शिवसेनेचे नेते, त्याचबरोबर या विधानसभा मतदारसंघातील देवळ्याचे दोन्ही पुत्र संजयजी महाराज, माजी आमदार शिरीष भाऊ कोतवाल, सुनीलजी पाटील, भाऊलालजी तांबडे.
51.
युवकांना त्या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झाली. त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. मला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचा जर आपण सार बघितला तर रयतेस पोटाशी लाभावे, म्हणजे प्रत्येकाच्या जीवन जगण्याचं साधन निर्माण झालं पाहिजे, प्रत्येक कुटुंबाची चूल कशी पेटेल या दृष्टिकोनातनं त्यांनी त्यांचं जीवन त्या ठिकाणी व्यतीत केलेलं आहे आणि तो आदर्श घेऊन आमचा अभिषेक या ठिकाणी हे कार्य पुढं देण्याचं काम त्या ठिकाणी करतो आहे. निश्चितपणे माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला या माध्यमातून एक चांगली गोष्ट शिकायला मिळाली. मला वाटतं की रोजगार मेळावे तर अनेक होतात, परंतु प्रत्यक्ष ऑर्डर देऊन त्याला त्या ठिकाणी रोजगार मिळवून देणं आणि ज्यांना मिळालं नाही तर त्यांच्यासाठी पण जॉब कार्ड देऊन जशी काही दिवसांच्या नंतर, काही महिन्याच्या नंतर संधी उपलब्ध होईल तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. मला वाटतं की अतिशय पवित्र कार्य, पुण्याचं काम या निमित्ताने संपन्न केलेलं आहे. मी सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने तुमचं संपूर्ण युवा टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो. सर्व कंपन्यांनी ज्यांनी सहभाग नोंदवला त्यांचाही मी आभार व्यक्त करतो, त्यांनाही धन्यवाद देतो. मला वाटतं की निश्चितपणे उपमुख्यमंत्री महोदय, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना अपेक्षित असलेलं हे कार्य आपण पुढे नेण्याचं काम करता आहे आणि म्हणून त्यांच्या वतीनेही मी तुम्हाला शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये असा प्रयोग आपल्याला राबवता येईल का? नुसतं चांदवड पुरतं मर्यादित न राहता म्हणजे मालेगावमध्ये आणि दिंडोरीमध्ये तर खूप स्कोप आहे, खूप कंपन्या तिकडच्या भागामध्ये पण आहे. मला वाटतं की या माध्यमातून एक कोऑर्डिनेशन होत असेल, कंपन्यांना पण त्या क्वालिफिकेशनचं किंबहुना तसा कॅन्डिडेट त्यांनाही अपेक्षित असतो आणि अनेक बेरोजगार असे असतात की त्यांनाही एक प्लॅटफॉर्मची अपेक्षा असते. आजच्या या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून अनेक तरुण त्या ठिकाणी मला विश्वास आहे की ते संधीचं सोनं करतील.
आहे. या घटनेनं आळा घालण्याकरता समाजातूनच प्रबोधन करण्याची अत्यावश्यक गरज आहे. कारण मूळ कोणी कोणाचा विरोधक हे काही सरकारला कळत नाही. शेवटी सरकारकडे ज्यावेळेस घटना घडतात त्यावेळेस लोकांचा रोष होत असतो. सरकारची ही जबाबदारी आहे या घटना थांबवणं, पण समाजाने सुद्धा त्या गोष्टीकरता सहकार्य केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
एकनाथ खडसेंनी असा आरोप केला की जळगाव जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे.
हे बघा, अपूर्ण माहितीवर जर कोणी बोलत असेल तर ती गोष्ट खोटी आहे. मूळ जळगावमध्ये काल जी घटना घडली, गायीच्या भांडणावरून जी घटना घडलेली आहे आणि जर आपण कलम वाचले तर त्या ठिकाणी निश्चितपणाने ज्या मुलीला गाडीमध्ये नेलं गेलं ती ॲम्ब्युलन्स शिवसेनेची होती, त्यामुळे आम्हाला ती घटनेची माहिती मिळाली. पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कलम कुठली लागली ते न पाहता, पोलिसांचं स्टेटमेंट न पाहता, गावात कोण साक्षीदार ते न पाहता कोणाच्याही मुलीच्या बाबतीमध्ये असे आरोप करणे आणि जिल्ह्याची सगळी वाट लागली आहे असं म्हणणं मला तरी वाटतं उचित होत नाही.
त्यांनी असं म्हटलं की वारंवार या प्रकारच्या घटना जळगाव जिल्ह्यामध्ये होत आहेत. आणि मंत्री, दोन दोन मंत्री आहेत.
हे बघा, ही घटना घडली त्यावेळेस अर्ध्या तासाच्या आत मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोचलो होतो. काल परवा आपल्याच चॅनलवरती आपण पाहिलं असेल, ती घटना माझ्याच मतदारसंघातली, माझ्या घरापासून 10 किलोमीटरची आहे. हे जळगाव जिल्ह्याला बदनाम करण्याचं षडयंत्र विरोधी पक्षाच्या आमदारांचं आहे. मला तरी असं वाटतं, मलाही मुलगी आहे, आरोप करताना कोणतीही मुलगी बदनाम होईल असे आरोप सांभाळून करावे अशी माझी त्यांना विनंती आहे.
साहेब, आज ज्या रोजगार मेळाव्याला आपण आला आहात, या तरुणांना ज्या नोकऱ्या देणार आहात, पण याच तरुणांच्या बेरोजगारीहून ध्यान हटवण्यासाठी औरंगजेबाच्या कबरीचा वाद उकरून काढला जातोय असं आरोप होतोय, काय सांग?
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी वाद आम्ही उकरून काढला नाही. औरंगजेब हा कसा संत होता असा काही लोकांनी विधानसभेमध्ये भाषण केलं. त्या आमदारांना आपण सुद्धा काही समज दिली पाहिजे. हे कोणी वाद काढले? छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे आमचं दैवत आहे. आम्ही परमेश्वराला जेवढं मानतो तेवढं त्यांना मानतो आणि ते कोणी विसरू शकत नाही, तुम्ही सुद्धा विसरू शकत नाही. त्यामुळे कोणी त्याची पुष्टी करत असेल की औरंगजेब देव होता, आणि ज्यांनी बापाला जेलमध्ये टाकलं, ज्यांनी भावाचा खून केला आणि सत्ता मिळवली, त्या औरंगजेबाची पुष्टी तुम्ही करता. आमचे संभाजीराजांनी धर्मांतर करा म्हणून किती ऑफर आल्या, मुलगी देतो म्हणून ऑफर आल्या, सत्ता देतो म्हणून ऑफर आल्या, त्यांनी जीव गमावला पण आपला धर्म सोडला नाही. त्या राजाची बरोबरी तुम्ही औरंगजेबाशी करता. बघा, आम्ही काय सगळं ऐकतच राहायचं काय?
भाऊ, एका बाजूला आज जिल्ह्यात मुख्यमंत्री आले, बैठका घेत आहेत, परंतु पालकमंत्रीचा तिढा मात्र सुटत नाही.
तो माझा विषय नाही आहे, तो तिघ नेत्यांचा विषय आहे. मला पालकमंत्री केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
Lokmanya 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.